Two thousand twenty five P C M ग्रुपची जी री री एक्झाम होणार आहे तिच्यासाठी काही इम्पॉर्टंट अपडेट आपण हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. पी सी एम ग्रुपच्या विद्यार्थ्यांनीच हा व्हिडिओ पाहायचा आहे, अन्य विद्यार्थ्यांनी नाही पाहिला तरी चालेल. पण त्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुमचे रिझल्ट लागेपर्यंतचे कॅप राऊंडचे संपूर्ण बातम्या या न्यूज या यूट्यूब चॅनलवरती मिळणार आहेत. तर पहा, महाराष्ट्राच्या ऑफिशियल वेबसाईटमध्ये जर आलं सी ई टी सेलच्या, तर या ठिकाणी एक नोटीस दिसेल दोन तारखेची. तुमची जी एक्झाम आहे ती पाच मेला होणार आहे रे एक्झामिनेशन. तर ती नोटीस जर तुम्ही डाउनलोड केली तर त्यामध्ये तुम्हाला काय दिसते पहा. ज्यावेळेस तुम्ही ती नोटीस डाउनलोड करता त्यामध्ये तुम्हाला विद्यार्थ्यांचे नाव दिसतात. ठीक आहे, विद्यार्थ्यांचे जे नाव आहे ज्यांची री एक्झाम होणार आहे, तर हे पाच तारखेचे ज्यांनी री एक्झाम होणार आहे त्यांची नावाची लिस्ट या ठिकाणी आहे. तर ही पाचशे शेहेचाळीस पानाची लिस्ट आहे. ठीक आहे, तर या लिस्टमध्ये आपलं नाव आहे का हे पाहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन I D आहे, त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ठीक आहे, तो I D लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, ज्यांचा पेपर सत्तावीस तारखेला झाला होता त्यांची री एक्झाम होणार आहे. परत एकदा सांगतो, आपण व्हिडिओ बनवलेला आहे, पण ती री एक्झाम ही एवढ्या विद्यार्थ्यांची होणार आहे. ठीक आहे, तुम्ही नाव चेक करू शकता लिस्टमध्ये, लिस्ट सी ई टीच्या वेबसाईटवरती ॲवेलेबल आहे. ठीक आहे, आता बऱ्याच जणांनी कमेंट केल्या की हॉल तिकीटचं काय, मग हॉल तिकीट कधी येणार? तर हॉल तिकीटचा विषय असा आहे की हॉल तिकीट तुमचं जे आहे ते जे जुनं हॉल तिकीट आहे त्याच्यावरतीच तुमची री एक्झाम होणार आहे. ठीक आहे, अजून तसली कुठलीही नोटीस आली नाही, पण तुमची पाच तारखेला म्हणल्यावर हॉल तिकीट अजून तयार झालेले नाही, त्यामुळे तेच हॉल तिकीटची रिप्रिंट काढायची आहे आणि री एक्झामला जायचं आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला सर्वांना परत एकदा री एक्झामसाठी बेस्ट ऑफ लक. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रांनाही चॅनलची लिंक शेअर करा, चॅनल शेअर करा, जेणेकरून तुम्हाला शेवटपर्यंत अपडेट मिळत राहतील. आणि टेलिग्राम, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, टेलिग्रामची पण आहे आणि इंस्टाग्रामची पण आहे. तिन्ही याला फॉलो आणि जॉईन करा ग्रुपला. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.